विदर्भात बऱ्याच ठिकाणी प्रसिद्ध अशा पायऱ्यांच्या विहिरी असून वऱ्हाडातील अमरावती जिल्ह्यात सुद्धा काही सुंदर अशा बारव आहेत. त्यातील महिमापूर व रिद्धपूर येथील प्रसिद्ध अशा पायविहिरी आपण यापूर्वी माझ्या चॅनलवर बघितल्या असतीलच. आज आपण बघणार आहोत अमरावती जिल्ह्यातील तिसरी अप्रतिम अशी तळेगांव दशासर येथील पायऱ्यांची विहीर. धामणगाव रेल्वे तालुक्यातील तळेगाव दशासर हे गाव अमरावतीहून चांदूर रेल्वे मार्गे सुमारे पन्नास किलोमीटर अंतरावर असून चांदूर रेल्वेवरून पुलगावकडे जाणाऱ्या रस्त्यावर हे गाव लागते. औरंगाबाद नागपूर रोडवर जेथे चांदूर रेल्वे रस्ता भेटतो त्या टी पॉईंटवरून साधारणतः एक किलोमीटर अंतरावर Talegaon आहे. पूर्वी बैलांच्या पटासाठी म्हणजे शंकरपटासाठी हे गाव प्रसिद्ध होते. मात्र त्याहूनही प्रसिद्ध पुरातन बारव किंवा पायऱ्यांच्या दोन विहिरी या गावात आहेत हे अनेकांना माहिती नाही. गावाच्या मध्यात एक हनुमान मंदिर असून मंदिराच्या मागील भागात एक पुरातन बारव आहे. या पायविहिरीमुळेच या हनुमानास पायऱ्यांचा मारुती म्हणूनही ओळखले जाते. नमस्कार, मी आता आलो आहे तळेगांव दशासर या गावामधल्या हनुमान देवस्थानात. हे बाजूला मागे जे दिसते आहे ते हनुमानजीचं मंदिर आहे आणि ह्या मंदिरात आज आपण एक वैशिष्ट्यपूर्ण अशी वास्तू बघणार आहोत, ती म्हणजे येथील पायऱ्यांची विहीर. ह्या मंदिराच्या मागच्या बाजूला एक पुरातन अशी बारव आहे आणि ती बारव आता बघण्यासाठी आपण आलेलो आहे. आपल्याला माहित आहे की महाराष्ट्रामध्ये बारव किंवा पायविहिरी यांचा इतिहास फार प्राचीन आहे. तसं भारतामध्ये ज्या ज्या ठिकाणी मानवी वस्ती निर्माण झाली त्या ठिकाणी विहिरी केल्या गेल्या आणि मग विहिरीतून पाणी काढण्याची पद्धत नसल्यामुळे त्या काळात पायऱ्यांच्या विहिरी डेव्हलप झाल्या. आपल्या महाराष्ट्रात सुद्धा यादव काळापासून त्यानंतर मोगल काळ असेल, भोसल्यांच्या काळात असेल, पेशव्यांच्या काळात असेल, वेगवेगळ्या गावात आपल्याला पायविहिरी बांधल्याचं दिसून येतं. तर ह्या पायविहिरी ज्या आहेत ह्या अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप सुंदर अशा पायविहिरी आहेत. त्यातली एक पायविहीर माझ्या युट्यूब चॅनलमध्ये आपण महिमापूरची जी आहे ती बघितली आहे. त्यानंतर आणखी दुसरी पायविहीर जी आहे ती रिद्धपूर या ठिकाणची सासू सुनेची विहीर या नावाची पायविहीर बघितली आहे आणि आज आपण तळेगांव दशासर इथली विहीर बघणार आहोत. ह्या ठिकाणून या हनुमान मंदिराच्या मागे गेलो की या ठिकाणी महादेव मंदिर आहे विहिरीत आणि या विहिरीत महादेव मंदिराच्या समोरच विहीर आहे किंवा विहिरीमध्ये महादेव मंदिर आहे असं म्हटलं तरी चालेल. तर चला तर आपण ती विहीर बघूया.
या विहिरीच्या आतमध्ये एक शिवमंदिर असून ते या विहिरीसोबतच बांधलेले आहे. हे शिवमंदिर पूर्वमुखी असून मंदिराच्या दोन्ही बाजूने विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. विहिरीच्या मुख्य पायऱ्या मात्र दक्षिण दिशेला आहेत. या विहिरीची निर्मिती इसवी सन सहाव्या शतकातील असावी असे गावकरी सांगतात. तळेगाव दशासर हे एक प्राचीन गाव आहे. या ठिकाणी आता आपण विहिरीच्या आतमध्ये उभा आहे आणि या विहिरीच्या आतमध्ये हे महादेव मंदिर दिसते. हे जरी सिमेंटचं बांधकाम आहे तरी हे मंदिर या विहिरीचाच भाग आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या मंदिराच्या आतमध्ये काही प्राचीन मूर्त्या, शिल्प ठेवलेले आहेत आणि एक शिवलिंग आहे. हे महादेवाचं मंदिर आहे, मध्य भागात शिवलिंग आहे, परंतु भोवताल काही मूर्त्या गोळा करून ठेवलेल्या आहेत. त्या मूर्त्या बघितल्यानंतर हे लक्षात येते की ह्या अतिशय प्राचीन काळातल्या मूर्त्या आहेत. तर त्या मूर्त्या बघू, त्यानंतर आपल्याला लक्षात येईल की हे सर्व जे आहे बांधकाम किंवा हे वास्तुशिल्प हे अतिशय प्राचीन आहे हे आपल्या लक्षात येईल. ह्या ठिकाणी ह्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत. ह्या बघता आपल्याला लक्षात येईल की ह्या सगळ्या प्राचीन मूर्त्या या गावातल्या आहेत. यावरून हे गाव एक प्राचीन वारसा लाभलेलं गाव आहे आणि या गावात ही विहीर सुद्धा या गावातल्या लोकांच्या म्हणण्यानुसार साधारणतः सहाव्या शतकात बांधली आहे असं येथील लोक सांगतात. तर आता आपण ही विहीर बघूया, प्रत्यक्षात किती भव्य आणि किती सुंदर अशी बांधलेली आहे ते. या बारवजवळ मारुतीचे देऊळ असल्यामुळे चालुक्याच्या काळात ही बारव निर्माण केली गेली असावी असेही काही जण सांगतात. विहिरीला आज सुद्धा भरपूर पाणी असते, परंतु त्याचा वापर नसल्याने व फारशी स्वच्छता ठेवली नसल्यामुळे ते पाणी शेवाळलेले दिसते.
तर अशी आहे ही तळेगांव दशासर येथील पायविहीर. आता ह्या पायविहिरीला एक साधारणतः बारा तेरा पायऱ्या आहेत आणि त्या बाजूला असलेलं महादेव मंदिर पूर्व दिशेला असलेलं त्या ठिकाणी दोन ठिकाणी विहिरीत उतरण्यासाठी पायऱ्या आहेत आणि या ठिकाणी एका ठिकाणी, अशा तीन ठिकाणाहून या विहिरीमध्ये उतरता येते. रिद्धपूरला जी विहीर आहे अशाच पद्धतीची विहीर आहे, त्या विहिरीला चार ठिकाणून आतमध्ये उतरता येतं. या ठिकाणी मात्र महादेव मंदिराच्या ठिकाणी दोन आणि या ठिकाणी एक, अशा तीन ठिकाणी उतरता येते. आता ही विहीर बघितल्यानंतर ह्या तळेगावच्या गावामध्ये आणखी एक छोटीशी पायविहीर आहे, ती सुद्धा प्राचीन आहे, दगडात आहे. मात्र आता त्या विहिरीला सिमेंटनी बांधून काढलं असल्यामुळे ती प्राचीन वाटत नाही. तर आता जाता जाता आपण ती विहीर सुद्धा बघणार आहोत. चला तर मग तळेगावमधली दुसरी जी छोटी पायविहीर आहे ती बघायला. Talegaon गावातील ही दुसरी पायविहीर शहीद दीपक ठाकरे चौकात असून ही विहीर आकाराने लहान आणि एकाच बाजूला पायऱ्या असलेली आहे. या विहिरीचे कठडे अलीकडे सिमेंटने बांधून काढल्यामुळे बाहेरून बघताना तिचे प्राचीनत्व लक्षात येत नाही.